मा Dhanlaxmi Hardware and Plywood, Pathri Road, Selu. सर्व नामांकित कंपन्याचे मिळण्याचे ठिकाण. रामेश्वर गटकळ यांचे गटकळ करिअर अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र, सातोना रोड, सेलू. सेलू मोरेगाव रस्त्यावर विदेशी दारू मॅकडॉल नंबर वनची अवैधपणे विनापरवाना वाहतूक करणाऱ्या एका 42 वर्षीय इसमास पोलिसांनी ताब्यात घेतले असून मॅकडॉल नंबर वन दारूच्या 50 बॉटल किंमत 4250 रुपये व दुचाकी किंमत 50,000 रुपये असा 54,250 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सेलू मोरेगाव रस्त्यावर डिग्रस बरसाले पाटीवर सार्वजनिक रस्त्यावर शुक्रवार 18 जुलै रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू मोरेगाव रस्त्यावर दुचाकी क्रमांक MH 21 BN 6785 वरून विदेशी दारू मॅकडॉल नंबर वन विनापरवाना घेऊन जात असल्याची माहिती पोलिसांना कळताच पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस शिपाई नारायण आघाव, पोलीस शिपाई लक्ष्मण जीवने, पोलीस शिपाई राहुल गोरे यांनी दुचाकीवरून येणाऱ्या इम्रान खा आगा खा पठाण वय 42 वर्षे राहणार पाटोदा तालुका मंठा याची चौकशी केली असता मॅकडॉल नंबर वनच्या 50 बॉटल किंमत 4250 रुपये आणि दुचाकी किंमत 50,000 रुपये असा 54,250 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलीस शिपाई नारायण आघाव यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कलम 65 ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम अंतर्गत इम्रान खान आगा खान पठाण राहणार पाटोदा यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. राजहंस दुधासह दुग्धजन्य पदार्थ मिळण्यासाठी भेटा बालाजी Newspaper Agency, bus stand, Selu. Narayani Matching Centre, Mondha, Selu.